लक्षदीप हे उजळले घरी.
दिव्यांचा प्रकाश फाकू दे दुःखाचा अंधार, प्रेम, शांती आणि समाधान नांदो तुमच्या घरादार. दिवाळी आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. इमरान पठाण आपल्या सर्व बांधवांना, मित्रपरिवाराला, शेगावकरांना आणि शुभचिंतकांना. ही दिवाळी तुमचं आयुष्य उजळो सुख, समृद्धी आणि यशाने. प्रेम, एकोपा आणि बंधुतेचा सुगंध दरवळू दे. सण साजरा करा, आनंद शेअर करा. दिवाळीची हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इमरान पठाण, आझाद नगर, शेगाव.
ही मोठी स्नानाची वेळ झाली.
आली माझ्या घरी दिवाळी.